नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचं एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे मित्रांनो. तर आता नवीन वर्षात राज्यात पोलीस भरतीला मुहूर्त लागणार आहे. गेल्या कित्येक दिवसापासून डिसेंबरच्या आत जाहिरात येण्याची दाट शक्यता असं म्हणत होते, पण आज डिक्लेअर झालेलं आहे मित्रांनो. तर तेरा हजार जागा भरली जाणार आहे. लोकसभा आचारसंहितेपूर्वीच ही होणार आहे घोषणा, म्हणजे जाहिरात येणार आहे मित्रांनो. लोकसभा आचारसंहितेपूर्वीच जाहिरात येणार आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की गेल्या तीन चार महिन्यापासून डिसेंबरच्या आत जाहिरात येणार, डिसेंबरच्या आत जाहिरात येणार म्हणले होते, पण ते काय आलेलं नाही. पण आता नवीन वर्षात शंभर टक्के जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो, कारण आता इलेक्शन आहे मित्रांनो, त्यांना जाहिरात काढावीच लागणार आहे. देवेंद्र फडणवीस सरांनी पण सांगितलेले होते की आम्ही जाहिरात काढू, जाहिरात काढल्यानंतर तीन चार महिन्यांनी नंतर आम्ही भरती घेऊ, तर त्यावर आम्ही विचार करणार असे ते बोलले होते पाच सहा दिवसाखाली. आता ही अपडेट आलेली आहे मित्रांनो. जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे, कारण का रिक्त पदांचा सर्व आढावा मागवत आहेत मित्रांनो, तेव्हाच जाहिरात निघणार आहे ना. मग तिकडनं तीन चार महिना इलेक्शन निकाल लागल्यानंतरच आपली भरती प्रोसेस चालू होणार आहे. आता ते फॉर्म भरून घेतात, नंतर न भरती घेणार मित्रांनो, कारण महाराष्ट्रामध्ये आता इलेक्शन चालू होणार आहे मित्रांनो. लोकसभा आचारसंहितेपूर्वीच तर आपली जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. आता सांगायचा एकच उद्देश की मित्रांनो, तुम्ही तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा. आता भरपूर उमेदवार कमेंट करतात की आता काय भरती होणार नाही आहे, तर मित्रांनो असं म्हणत म्हणतच जाहिरात येते, असं म्हणतच भरती संपते मित्रांनो. आता काय मागील जी भरती झाली ना त्या उमेदवारांनाच आता प्रशिक्षण देत आहेत मित्रांनो. अजून मुंबईचे भरपूर उमेदवार आहेत, त्यांना अजून प्रशिक्षण दिलेलं नाही, त्यांना सेवेत रुजू केलेलं नाही आहे, त्यांचा पण अंतिम टप्पा आहे मित्रांनो. भरपूर काही कामे अजून आहेत मित्रांनो. आता तरी जागा भरणारच आहे, जाहिरात त्यांना काढावीच लागणार आहे, कारण समोर इलेक्शन आहे. पण ही नवीन वर्षातच होणार आहे मित्रांनो. उरले किती दिवस, एक दोन दिवसच उरलेले आहेत. आता नवीन वर्ष सुरुवात होणार आहे मित्रांनो. जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी वेळोवेळी आम्ही तुम्हाला पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर लेटेस्ट दोन हजार तेवीसमध्ये झालेले एकशे एक जम्बो पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच, ते पण स्पष्टीकरण सहित मित्रांनो. एक केवळ बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे मित्रांनो. या पुस्तकाची वैशिष्ट्ये बघा मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचा जो व्हिडिओद्वारे स्पष्टीकरण तुम्हाला मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, चौदा जी लेटेस्ट जुलै दोन हजार तेवीसमध्ये झालेले एस आर पी एफचे पेपर पण यामध्ये आहेत. आणि अडोतीस जे दो एप्रिल आणि मे दरम्यान झालेले पोलीस शिपाईचे अडोतीस पेपर आहेत प्रश्नसंच, आणि मार्चमध्ये झालेले पोलीस शिपाई चालकचे पण पेपर आहेत, आणि गडचिरोलीचे स्पेशल चार स्पेशल चार प्रश्नपत्रिका आहेत, आणि सदोतीस नामांकित जे अकॅडमी असतात फेमस अकॅडमी त्यांचे प्रश्नपत्रिका आहेत.
हा जो पुस्तक आहे ना मित्रांनो, सिद्धेश्वर हाडबे सरांचं पुस्तक आहे, भारती प्रकाशन पुणे. अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे. का सांगतो मित्रांनो, मागील वर्षी ज्याप्रमाणे प्रश्न पडल्या त्याचप्रमाणे प्रश्न पडणार आहे. ओके, महत्त्वाचं पुस्तक आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध.